नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आहे पोळा, त्यानिमित्ताने मी इथे पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया. मी इथे अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. डाळ शिजण्यासाठी मी इथे दोन तांबे पाणी घेणार आहे. पाणी उकळले की मग आपण डाळ धुवून टाकायची आहे. पाणी उकळले, आता आपण डाळ शिजत टाकू. आता आपण सहा सात शिट्ट्या घेऊन घेऊ मस्त. हा अर्धा किलो गूळ आहे, तर मी याच्यातून थोडा काढून ठेवणार आहे. तुम्हाला जर साखरेचं पुरण बनवायचं असेल तर अर्धा किलोमधून थोडी साखर काढून ठेवायची आहे. तुम्हाला जसं गोड हवा असेल तसं तुम्ही घेऊ शकताय. गूळ कापून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पटकन पुरणात तयार होतं. अर्धा किलोमधून मी एवढा गूळ काढून ठेवलेला आहे. तर मैत्रिणींनो, डाळ मस्त शिजली बघा आपली. आता मी याच्यातले पाणी चाळणीवर काढून घेईन. आपण डाळीतले सर्व पाणी गाळणीने काढून घेऊ व ते आमटीसाठी वापरायचे आपल्याला. हे डाळीचे पाणी आपण आमटीसाठी वापरू. आता आपण पुरण गॅसवर परत थोडं शिजवून घेऊ, परतून घेऊ गूळ मिक्स करून. पुरण बनवतानाच आपण त्यात थोडी इलायची टाकणार आहोत. पुरण बारीक गॅसवर असे सारखं हलवावं लागतं, नाही तर ते खाली चिटकून जातं, लागून जातं बारीक गॅसवरच. आपण थोडे जायफळ पण किसून टाकू, म्हणजे छान लागते पुरणपोळी खायला. जास्त पण नाही टाकायचे, थोडं टाकायचे. आता आपले पुरण तयार आहे, मस्त झालेले घट्ट. पुरण गरम गरमच आपल्याला गाळणीवर गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पटापट पडतं, थंड नाही होऊ द्यायचं जास्त.
पुरण तयार आहे आपलं. आता आपण गार होण्यासाठी ताटामध्ये असं पसरून ठेवू. पोळ्या करायच्या एक तास आधी आपण पीठ मळून ठेवू, म्हणजे पीठ छान मुरतं आपलं. आणि पीठ अशा बारीक गाळणीने गाळून घ्यायचं आहे आपल्याला. पुरणपोळीचं पीठ मळताना थोडं मीठ टाकायचं आपल्याला, जास्ती नाही टाकायचं. थोडं तेल टाकायचं आहे. पीठ मळताना रोजच्या पोळ्यांच्या कणिकपेक्षा थोडं पातळ मळायचं आपल्याला. पीठ मळताना आपल्याला त्याला असं पाणी लावून मऊ करायचं आहे. पीठ आपल्याला आता एक तासभर असं झाकून ठेवायचं आहे. आमटी बनवण्यासाठी मी इथे लसूण सोलून घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, डाळ काढलेली थोडी मी पुरणाची, खोबरं, धने आणि कोथिंबीर. कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आपल्याला. कांदा भाजून झाला आहे, आता आपण काढून घेऊ. खोबरं पण भाजून घेऊ आपण. आता आपण सर्व मसाला दळून घेऊ आणि हरभऱ्याची डाळ आपण नंतर दळून टाकणार आहोत, याच्यात नाही दळायची मसाल्यात. आमटी बनवण्यासाठी मी आता कढईत तेल टाकलेलं आहे. आमटीसाठी मी इथे लाल तिखट, थोडी हळद व घरचा काळा मसाला घेतलेला आहे. तेल थोडे जास्त घ्यायचे कारण आपण त्यात डाळीचे पाणी टाकणार आहे ना, मग तरी कमी येते. मसाला मस्त फ्राय झाला आहे आपला, तेलही सुटलं आहे. आता आपण हे डाळीचं पाणी त्यात टाकून घेऊ. तुम्हाला जसं आवडत असेल तुम्ही थोडं साधं पाणी टाकू शकता. आमटीत आपण आता वरून कोथिंबीर टाकू कापून व चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. बारीक गॅसवर मस्त उकळू द्यायची आता आपल्याला आमटी. आमटी उकळली आता आपली. खिरीसाठी इथे दूध ठेवलं आहे उकळायला. खीर बनवण्यासाठी मी इथे तीन चार वेलदोडे घेतलेले आहे सोलून, तांदूळ आणि खोबरं हे मी मिक्सरवर दळून घेणार आहे बारीक. खिरीसाठी लागणारं साहित्य मी इथे आता मिक्सरवर दळून घेतलेलं आहे बारीक. खिरीसाठी दूध उकळलेलं आहे. आता आपण हे तांदूळ दळलेले टाकून घेऊ. याला सारखं हलवा लागतं, नाही तर हे खाली लागून जातं.
आता आपण एक चमचाभर तूप टाकू गाईचं. आता आपण खिरीमध्ये एक काजू बदाम जाडसर असे कुटून टाकू. थोडं खो खोबरं किसून घेतलेलं आहे आपण. तुम्हाला आपल्याला हवं तसं आपण गोड घेऊ शकतोय साखर. पुरणपोळी आधीच गोड राहते, त्यामुळे खीर जास्त गोड नाही बनवायची आपल्याला. मैत्रिणींनो, खिरीमध्ये पण थोडं जायफळ किसून टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे खीरही खूप छान लागते. जास्त नाही घ्यायचं आहे. खीर पण बारीक गॅसवर उकळू द्यायची आहे. आता आपण भात बनवून घेऊ. भातासाठी मी ते पाणी ठेवले, त्यात थोडे मीठ टाकून घेते. आता आपण तांदूळ धुवून टाकून घेऊ. भातात पण थोडे तेल टाकतो आपण. भातही लावला आहे. आता आपण पोळ्या करू. पोळ्यांची कणिक मस्त मुरली आहे. एक तास आधी मळून ठेवली होती आपण. आपण कणिक परत थोडं तेल लावून मस्त मळून घेऊ. पोळ्या करायच्या आधी असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे पोळ्या पण मऊ येतात, मस्त येतात, फाटत नाही काही नाही, खूप छान पोळ्या येतात. पुरणाची पोळी बनवण्यासाठी आपण जो उंडा घेतो ना तो असा मस्त मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला. पुरणाची पोळी बनवताना आपण जो उंडा घेतो ना तो पहिले असा गोल करून घ्यायचा आहे. पुरण जास्त भरलं ना तर पोळी मस्त मऊ येते. पोळी अशा हलक्या हाताने फिरवायची आहे. पोळी अशा हलक्या हाताने आपल्याला घ्यायची आहे आणि अशी तव्यावर अशी हळूच टाकायची आहे.
काय झालं?
तवा तापलेला असला ना की पोळी मग मस्त शेकली जाते.
बोल बघा, पोळी एक पण आपली फाटत नाही, मस्त पोळ्या येत आहेत. आता माझा सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. मी सर्वात शेवटी कुरडाई पापड तळून घेणार आहे. आता आपण भज्यांचं मळून घेऊ. मी बेसन पिठात थोडा ओवा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ, कांदा कोथिंबीर पण टाकून घेतलेली बारीक कापून, किंचित थोडा सोडा टाकायचा आपल्याला, थोडे लाल तिखट, तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकताय बारीक कापून भज्यामध्ये. आता मी भज्याचं पीठ मळून घेत आहे. आता आपण भजे बनवून घेऊ. आता भजे पण तयार आहे आपले मस्त. चला तर मैत्रिणींनो, या सर्वांनी जेवण करायला. आता मी इथे देवाला नैवेद्य पण दाखवलेला आहे आणि इथे बैलांची पूजा पण झालेली आहे. तर सर्वांना बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.